हे आहे आणि तुम्ही अशा पद्धतीनं बोलत असाल नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाची करत असेल तर हे कंसाची अवलाद हाकडून काढा त्या पार्टीतून तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शेर्याला लागले का फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं तारीख देतं आणि हे वाचाडविरी मा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची काय करायचं आणि किती डाव उठायचो तुम्ही त्याचं ठरलं नाही पाहिजे अरे शुक्रमाना लोक तुम्हाला मारत नाही मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी पडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस महालो मी तर फोडणार होता भेटला तर पण हे नालायकी थांबवा आम्ही सहन करणार नाही अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केली आठ हजार रुपये लाज वाटते सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं तुम्ही कापसाचा आयात केला धानाले भावने कापसाले भावने तुरीले भावने केळ केळीले भावने संत्राले भावने संत्रा पा काय असतं का हाल आहे तर मुख्यमंत्री आमच्या ढोंडाखाली पाहिजे जवळ राहतं आणि रोज संत्राचे बगीचे तुटते एक साधी व्हिजिट एखादा शब्द मुख्यमंत्र्यांच्या तोंडातून काहीच नाही कापूसवाला मेला कांदावाला मेला द्राक्षवाला मेला कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला मग तुम्हीच इकडे नालाय की करायच्या ना, करा ना। तुम्हीच खिपलं काढायचे आम्ही सहन करणार नाही आम्ही जाऊन तो शेतकऱ्यांना के सहन केला नाही पाहिजे सडे तोड उत्तर द्या काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पाहून घेऊ